हे हॅलो हाय नमस्कार, मी Jayshree स्वागत करते आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत किचनमधलं माझं मॉर्निंग रुटीन थोडंसं शेअर केलेलं आहे तुमच्यासोबत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, तर अगोदर मी पीठ भिजवून घेते जेणेकरून भाजी वगैरे होईल. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी डायरेक्ट देवाजवळ बिना आंघोळीचं वगैरे कसं, तर मी तुम्हाला सांगते की मी गॅसवर पाणी वगैरे तापवलं नाही, डायरेक्ट बाथरूममध्ये गिझर आहे तिथून मी आंघोळ करूनच आलेले आहे आणि मग देवाचं दर्शन घेताना तिथून व्हिडिओला स्टार्ट केलेला आहे. तर आता बघा मी वाजलेले आहेत सात सकाळच्या, तर चपात्याला चालू केलेलं आहे मी हे करायला. आणि मी हे मॉर्निंग रुटीन माझं फटाफट थोडंसं दाखवलेलं आहे. तर तुम्हाला जर आवडलं तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि मी परत तुम्हाला म मॉर्निंग माझं रुटीन मी शेअर करेन. तर बघू शकता मी चपात्या करून बेसनच्या पोळ्या थोड्याशा केलेल्या आहेत टिफिनसाठी. तर दोन मुलं आहेत मला, मिस्टरांचा आणि मुलांचा डबा चालू आहे माझा. तर बेसनच्या पोळ्या केलेल्या, बेसनच्या पोळ्या थोड्याशा म्हटलं कसं जेवताना वगैरे दुपारचं असं म्हणजे गिळताना कसं गिळत नाही, थोडं असं म्हणजे हे वाटल्यागत होतं. तर मी म्हटलं भेंडी थोडीशी करावी म्हणून अजून कांदा वगैरे घातला त्याच्यामध्ये आणि छान अशी भेंडी भाजून घेत आहे. तर भेंडी भाजत आहे, भेंडी चांगली भाजायची म्हणजे करकर लागत नाही. आणि मग थोडंसं नमक टाकलेलं आहे, छान असं हलवून घेतलं आहे आणि छान असं भेंडी भाजत आहे. मी मिरचीचा ठेचा घातलेला आहे त्याच्यामध्ये आणि शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तुम्ही खोबरंही घालू शकता किंवा लाल तिखटही घालू शकता. मी मिरची लसूण वाटलेलं थोडा ठेचा घातलेला आहे, खूप छान लागते. खरडा घातला ना, ठेचा म्हणतो आम्ही, तुम्ही ठेचा म्हणत असाल, आम्ही खरडा म्हणतो. तर छान असं झाकून ठेवायचं आहे हलवून आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि पाच ते पाच मिनिटांनी बघायचं आहे. खूप छान अशी भेंडी शिजलेली असेल तर बघू शकता. आता सगळं आवरेपर्यंत आठ ते साडेआठ वाजलेले आहेत, आठ साडेआठ वाजलेले आहेत. टिफिन वगैरे भरलेला आहे, मोठा तयार झालेला आहे मुलगा, त्याचं नाव आहे शुभम. आणि टिफिन वगैरे चहा टोस पिऊन टोस खाऊन गेलेला आहे. आणि हा ईशान आहे, छोटा आहे, त्यालाही उठवलेला आहे. आता त्याला कॉलेजला जायचं आहे, बारावीला आहे. त्याला उठवून आंघोळीला पाठवलेलं आहे आणि सगळं बेड वगैरे क्लीन करत आहे. हे हॉलचं आहे, त्याला आंघोळीला घालवलं आणि बेडचं वगैरे सगळं साफसफाई करून घेत आहे. सगळा पसारा रात्रीचा जाग्यावरच पडतो, झोपल तिथं रिमोट वगैरे सगळं. आणि थोडंसं आपलं असं हात मारला की आपलं धूळ निघून जाते. तर मोठा ह्यावर बेडवर झोपतो आणि छोटा त्या बेडवर झोपतो ब्लॅक कलरच्या. तर दोन्ही असं झाडून घेत आहे. झाडून कवर मी काल धुतलेल्या होत्या तर त्या घालते घालत आहे, कवर घालून असं ठेवते. तर आता नऊ वाजलेले आहेत, नऊ साडेनऊ वाजलेले आहेत, नऊ साडेनऊच्या दरम्यान छान असं कवर घालून ठेवलेलं आहे, सगळं झाडून घेतलेलं आहे. आणि आता डायनिंगकडं जरा हात मारावा म्हटलं, डायनिंगकडं टी व्हीच्या खाली जरा सगळं साफ करून घ्यायचं. रोजच्या रोज किंवा एक दोन दिवसाआड हात जरा जरा मारला सगळीकडं तर धूळ जास्त बसत नाही. आपण खाली कचरा काढला की वर पण धूळ जाऊन बसते. मग जरा भांडी वगैरे नाश्त्याची पोरं गेली दोन्ही, तर आता नाश्त्याची भांडी वगैरे पडलेली सगळं क्लीन करून घेत आहे. छान असं सगळी भांडी एकसाथ गोळा करून धुवून घेते. भांडी वगैरे सगळं किचनवरचं सगळं एकदा साफ केलं की परत मग नंतर जेवणाची किती थोडीशी भांडी पडतात. ही जेवणाची जेवण केलेलं जास्त भांडी असतात, दुपारची भांडी जास्त नसतात. आता भांडी धुतली की मग छान अशी सगळी भांडी घेऊन धुवून घ्यायची फटाफट. आणि जेवायला काय मग बारका कधी लवकर येतो कॉलेजवरून, कधी उशीर होतो. आणि आता हे मिस्टर आणि मोठा मुलगा गेलाय तो संध्याकाळी सात सात साडेसात आठच वाजते त्या. आणि सगळी भांडी अशी पालती घातलेली आहेत किचनवर घासून. आणि बेसिंग छान असं नळ बेसिंग सगळं पाणी मारून धुवून घ्यायचं, सगळं वॉलपर मारून वगैरे स्वच्छ करून घ्यायचं. आणि सगळी भांडी उचलून मग गॅसवर जरा हात मारला की मग एकदा असे आपलं दिवसाभराचं काम होतं, गॅस साफ होतंय. परत संध्याकाळी जेवण केल्यावर डायरेक्ट संध्याकाळीच हात मारायचा. मग कसं दिवसाभरात आपलं कसं दुसरं काय काम एक्स्ट्रा निघालं तर किचनकडं काय परत येता येत नाही. तर आता यूट्यूबचे व्हिडिओ बनवायचे म्हटल्यावर एडिटिंग करायलाच दोन ते तीन दोन अडीच तास तरी पुरत नाहीत.
तर बघू शकता खूप छान असं एकदाच गॅस आपलं पुसून घेतलं, क्लीन केलं की गॅसला पण अवतार येतोय चांगला, छान दिसतंय आणि काय पसारा पण आपला पडत नाही किचनवर. आणि आपलं छोटंसं किचन असतंय त्याच्यामुळं एलसेपमध्ये मला बनवायचं होतं, पण आता काय ते काम झालं आत्ताच घराचं. तर काम करताना सांगितलं तर ते ह्या बाजूला कपाट बनवले त्यांनी. आता बघू मग नेक्स्ट टाईम पण काम करायचं आहे थोडंसं, तेव्हा जरा एलसेपमध्ये बनवू, कारण हे किचन मला पुरतच नाही, छोटंसंच वाटतंय. चपात्या वगैरे वरती लाटाय गेलं की जरा म्हणजे पुरतच नाही मला. मी सहाचा अलाराम लावते बरोबर, त्याच्यामुळे मला माझे कामं एकदम व्यवस्थित परफेक्ट होतात, अगदी म्हणजे टायमाला होतात. त्यासाठी मला बरोबर सहाला उठावं लागतं. पाच दहा मिनिट इकडे तिकडे होतात तरी मी रात्रीच भांडी वगैरे सगळं घासून ठेवते, जेणेकरून आपल्याला सकाळी अगदी फ्रेश आणि मोकळं मोकळं पसारा सगळा व्यवस्थित वाटतो. पाणी बरोबर साडेआठला येते माझ्याकडं, तर मी टाक्या वगैरे भरून घेतले घेते सगळ्या. तीन चार टाक्या आहेत माझ्याकडं, दोन बाथरूम आहेत, बाथरूमच्या वर आहेत, तेही दाखवेल मी पुढच्या वेळी व्लॉगमध्ये. हे व्हिडिओ आवडले तर नक्की सांगा कमेंट करून, आणि कमेंटमध्ये काही चुकल्यास पण मला कमेंट करून सांगा की तुमचं हे असं चुकतंय वगैरे. तर मी टाक्या वगैरे भरून घेते. तर ॲक्वा प्युरि प्युरिटा आहे आपल्याकडं, तर पाणी मला लागेल जेवायला जेवायला तेव्हाच मी एखादं जग भरून घेते. आणि बाटल्या फ्रीजच्या वगैरे जेवलं की झालं की मग भरून घ्यायला होतात सगळ्या मोकळ्या बाटल्या. आणि असं लादीवर हात मारून घेते कपाटावर वगैरे, सगळीकडे चिकट वगैरे झालेलं असते, फोडणी वगैरे शिट्टी कुकरचे वाजताना वगैरे होतंच. आणि हे असं माझं किचन नेहमी मोकळं असतंय बघा. जेव्हा जेवण होईल की मी लगेच हात मारून सगळं काढून, मला पसारा आवडत नाही जरा पण. आणि बघा माझं ते किचन वगैरे झालं की मी असं पाणी पिते, हळद टाकून थोडंसं एक चमचा मी गरम कोमट पाणी पिते, कारण आपल्याला ह्याच्या हळदीपासून खूपच उपयोग होतात, तेही मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर व्हिडिओ ऐक आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला नक्की आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ असेच छान छान बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबा.